हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आता वाजले संध्याकाळचे सहा आणि मी आले बघा कॉलेजवरनं. डायरेक्ट मी बारामतीहून टाकळीला आलते बघा, कारण गेले दोन तीन दिवस मी बारामतीलाच होती. अं, नाही का आपलं प्री वेडिंगचं शूट करायचं होतं, त्यामुळे मी बारामतीला गेलते आणि तसंच तापोळा वगैरे फिरून आली महाबळेश्वर आणि डायरेक्टच मी बारामतीहून अं, टाकळीला आलती कॉलेजला. तर आताशिक मी आली घरी, म्हणजे नाही का बारामतीहून डायरेक्ट कॉलेजला आलती. तर
फिरून आली का पांडुमामाने फिरवून आणलं?
फिरवून आणलं म्हणजे.
हा, फिरून आली काय म्हणते या.
आणि सकाळी मला सोडवलं बघा शंभूनी आणि ह्यांनी. <laughs> तर आता निघाल्या तर बघा. आणि त्या त्यांचं काहीतरी घरी काम होतं बघा, नंबर प्लेट ते आणायचं होतं, तर ते पण आणलंय.
ड्रायव्हिंग लायसन आणायचं होतं आणि नंबर प्लेट आणायची होती,
ड्रायव्हिंग लायसन
दाखव की दाखव की नंबर प्लेट.
त्याच्यामुळं सागर बा इकडं जीवरला गेलेला, जीवरवाडीला. मी आणि भैया आम्ही दोघंजण बाजारात गेलतो, कारण आज आहे बुधवार आणि गावचा बाजार आहे. तर मस्त असा बाजार आणलाय. आणि आज आहे ना मेन महत्वाचं, मी ना ही प्लेटी खरेदी केली बघा. मला आवडल्या ह्या प्लेटी तिथं दिसल्या, त्याच्यामुळे ह्या प्लेटी आणल्या. चांगल्या जाड आणि मजबूत आहेत, तर मला आवडल्या त्याच्यामुळे आणले बघा. तीनशे रुपयात सहा प्लेटी मस्त अशा. तर मना सागर फुगत लय जात चालली सागर तर. हा?
काय इच्छा आहे.
ती आलं की त्याच्या पशीच असतो या. आणि मोठे असं लाडीगुडी लावतो दाजींना.
आणि जॅकी आलाय बघा, दोन महिने जॅकी घरी नव्हता, आत्ताशी आलाय बघा.
जॅक्या अन य- दीड महिना कंप्लीट नव्हता, दोन नाही दीड महिना घरी नव्हता, आलाच नव्हता.
होय, कुठे गेलता काय माहिती, आला होय तू बघा आता जॅक आला होय तू, आला होय तू, का आला, कुठे गेलता तू, कसा
ते आज आलाय रात्री. दिसतोय ना मला आला वय विचारते वय.
ती सभेला गेलता, मिटिंग होती.
बघतोय.
बरं झालं आला. मी म्हणलं नुसतं पाठीमागच्या नानाला विचारलं, नाना हाय म्हणायचं, पण नक्की हाय का नाही, दीड महिना कधीच असं राहिला नव्हता बाहेर. म्हणलं हाय का झाली शिकार कुठं त्याची काय माहिती. पण आला सकाळ सकाळ. जॅक्या म्हणलं की आला दिवाणमध्ये बसलेला.
बोकेवाल्यांनी आणलाय.
अं, तेच ना. आणि हे दोघं काय घरनं हालत नाही तर गोल्यान म्हण्या.
तर हालतच नाही.
तर आता निघालं तर बघा, तर त्यांच्यासाठी ही काय काय दिलंय का मम्मा?
त्याच्यात ते दिलंय काय काय दिलंय या. तर ही अं, प्रियंका मामीकड पण द्या आणि पूजा मामीकड पण द्या. ही कढीपत्ता आहे, ही शेव चिवडा आहे, बाजारचं खायला आहे, करंजा शंकरपाळ्या आणि कापण्या ही मी बनवलेलं घरी चिवडा ते दिलंय थोडं थोडं सगळं. तर प्रियंका मामीकड पण द्या आणि पूजा मामीकड पण द्या. ओके, हा मी आईला सांगते फोन करून तसं, पण तुम्हाला पण सांगते या.
सपाट लागला नाही.
हम्म.
तर चला, कढीपत्ता काय आपल्या घरचाच आहे, त्याच्यामुळं ताईने भरपूर काढला या.
लय मारे रे.
ह्याच्यात आहे अजून. चला वरणाला लागतो ह्याला. आणि कोथिंबीर बाजारचं थोडं थोडं दिलं या हाय म्हणून, आज बाजार होता म्हणून. आणि इकडे बघा शंभूने कॅमेरा धरलेला, स्वेटर ही घालून तयार झालेला आहे. आणि आता ही निघाले ती बारामतीला. तर चला काय करते
कोण म्हणून ती, कोण म्हणून ती.
<laughs> नाही, चला अंधार व्हायला लागला, थंडी लय वाजून बर का.
डोळं बी दाखवून देत असते नाही पोरे.
काय केलं
डोळं दाखलेत तिने.
होय.
<laughs>
हा.
मोठे बघ लाडी बिडी लावते ते.
मोठ्या लाडीगोडी लावते ती, म्हणते मला कुठे गेलती तू इतक्या दिवस.
तर त्याने तिकडे बघितलं की लगेच.
ए त्याच्यात ती कोळसा मिरची टाकली ना, मी लिंबून कांदा टाकला होता.
कळसा मिरची <laughs> चालतंय.
मग काय लेकरं चालले ती ईदूळच्या टायमाला, त्याच्यात सगळं तेलकटच या.
लेकरं तर लेकरं
ती म्हैसूर पाक आणि ते गोडी शेवण ते काय झालं यांना हसायला, लेकरच आहेत की ग.
हाय की मग त्यांचं त्यांना ती जोक वाटला ग, त्यांना जोक वाटला ती.
हा होय, बघावं ह्यांच्याकडं. हा कसा हसतोय बघितलं का?
शंभर
बघा जरा. हा काय मोबाईल घेतला का?
हा? हो.
काय घ्यायचंय अजून?
काय नाही.
हा काय नाही ना?
पिशवी घे
म्हणून या म्हण्या, चला बाब, चला जाऊ द्या त्यांना.
मी माझं साहित्य असं लई लांब नाही ठेवत, माझ्याजवळ ठेवतो सगळं.
ती पिशवी घ्या दोघांच्या मध्ये, टोपी बिपी घाला, रुमाल घेतला ना कानाला बांधायला. पिला तुला टोपी घे नाही तर. दाजींला आला फोन, दाजींचा मोबाईल पाण्यात पडला होता, आवाज यायला लागला.
लागला यायला.
काय करून घेतलं? हा आपोआप लागला यायला, नीट नाही केला,
आपोआप लागला यायला. हॅलो हॅलो
आवाज ये ना आहे का? हॅलो हॅलोच करतात. <laughs> कोण आहे?
हॅलो
दाजींचं मित्र आहे. तर येतोय का आवाज?
हे तुला
हॅलो,
येतोय?
काय ते
आई शप्पा, उठलात का नाही?
घरीच आहे राव.
इथंच आहे म्हणा, अजून बसलो या.
हा घरीच आहे. आता मग आलो बाजारावरनं.
कस काय?
हा
कढीपत्ता मला हे न्यायला आलते का नाही तेव्हा मामीने सांगितलेलं
नाही, बाजार
तवा सांगितलं होतं
कढीपत्ता आणलाय.
झाला.
आणि तवाच माझ्या पण ध्यानात नाही ते द्यायचं.
शंभर सागर निघालेत आता.
आज सगळं ध्यान करून दिलेलं या.
शंभर सागर निघालेत बारामतीला, त्यामुळे आलो लवकरच.
आज बाजार पण झाला ना, तर बाजारातलं खायला हे ते सगळं ठेवलंय आणि दिवाळीचं पण काहीतरी सामान दिलं आहे ना, चिवडा,
ते नंबर प्लेट टाक नाही तर नाही तर राडा होईल. जंगलमध्ये बघ बसू असलं
हम्म, नाही.
बारामतीला बसलो.
कापण्या सगळं सगळं.
सगळं सगळं दिलंय, काय सांगायची गरज नाही, मी सांगितलं या.
बाहेरच आहे.
हम्म तर
हा
हा हा.
ते सगळीच काम केली असती, नंबर प्लेट बसवली असती, आधार कार्ड बघितलं असतं,
आपली ना म्हणजे अर्धी शूटिंग निम्मी पण झाली नाही वाटतं, मामा म्हणत होतं
ते लगेच बसवतो ते नाही वेळ
आपल्याला आणलं पण असतं.
पंचवीस टक्के झाली, राहिलेली शूटिंग करायची बारामतीत आणि रिक्षाच्या पुलावर.
आणू की जाऊन ते.
तर
डुलत आहे का तशी? हा होय,
काय होतं काय माहिती, या काय डुलती काय काय
काय होत याच्यावर का भांडत होती? हा कोण भांडत होत नक्की?
सुरू केलं.
काय नाही. सुरू मी केलं
कोणी सुरू केलं?
हा
हा
काय केलं पहिले.
काय मी काय करायचे, विषय काय होता तवा मला म्हणले असले का कपडे आणले तर जुने, विषय कुणी काढलेला,
जुनी होती वय, एक एक वेळेसच घातले.
हम्म
ती घागरा बऱ्याच वेळा घातला होता ना.
हम्म हाय
कुठं बऱ्याच वेळा घातला होता.
मग तू बर्थडेला आणलेली ती का नव्हती नेली?
अगं तिला फिटिंग नव्हती केली.
मग करून घ्यायची. किती दिवस झालं ब बर्थडे झालेला? करून घ्यायची कोणी
हा नाही मग कधी नव्हती घालत ना, ते बड्डेलाच घातले परत कधी घातलेलं, त्यामुळे नाही.
पण घालायला पाहिजे ना.
ती लई मोठी आहे.
हा
काय असते?
नाही घालायला पाहिजे, फिटिंग करून आणायला पाहिजे ना. होय बोला पटापटा. हा तुला विचारते
बोला की.
तुला विचारते मला नाही.
मी, फिटिंग करून आणायला पाहिजे होता ना,
म्हणते
हम्म.
मग घालायला पाहिजे होता ना.
म्हणते
मग चुकी कोणाची या? आणि रुसून कशाला बसते अजून? हा
हे कसं करतोय?
होय ग, इथं इथं मी
चावतोय पायाला.
ए गप गप, सवय लागत काय?
बोलते या.
नंबर प्लेट आणली,
त्याला हाणावं साईडला, विषय बदलू नको.
नंबर प्लेट आणली अशी नंबर प्लेट आहे.
हा सव्वीस सोळा एकच नंबर नंबर आहे ध्यानात राहिला.
असं इथं हे लावायचं ह्याला, असं ठेवायचं टेबलावर.
टेबला ठेवायचं, मांडी लावायचं.
हा टॅबला टॅबला ठेवायला आणली काय?
दो सो सहा आहे ना, ह्याला दोन करू आपण, सव्वीस बारा.
चला चला
काय रे पडत ते?
सव्वीस बारा सांगते पण
उरका उरका पडदिशी जावा, कारण आहे
ए
उठते का?
ना.
चल म्हणे म्हणे उठ.
ते उठत नाही ती.
मनिया उठ की. हा
आवाज काढ की, आवाज काढ की.
आवाज निघाला.
काहीतरी म्हणतील का?
मनिया मनिया आला होय आवाज, उठ की, जाऊ दे की.
निघला निघला
होय र मनिया
कान नाही का इकडे तिकडे इकडे तिकडे.
मनिया.
तो का आवाज निघाला,
अरे याला काय झालंय?
आवाज निघाला त्याचा.
त्याला खाली हाकल की, थंडी वाजायला लागली त्याला.
द्या की बरं, भांडण केली काय होय रे?
त्याला खाली हाकल की, बघ कसा ओरडतोय.
जा.
नाही म्हणतोय तो.
उठ.
आता बाहेर
कस काय आवाज यायला लागला का नाही आता? काय र आ तुमच्याकडे बघतोय आता.
माझ्याकडे येते का?
टोक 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 कसा बघतोय
हम्म तुमच्याकडे बघतोय ते आता. मांडी दिसती त्याला बसलेला तुम्ही खुर्चीवर.
ये चल चल.
हा अय तू का लाडात येतोय या?
ती पाया पडतोय.
तेव्हा का ते ए इदोळा शिटी नसते वाजवायची.
ये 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 ये. बापरे.
चला जावा, ए चला चला घ्या पिशवी, उशीर होतो या.
घे पिशवी आपण.
नाही इकडे.
चला आता हे चालले तर. हिने विषय बदलला पण सांगितलं नाही.
ते कुत्रे आहे ना तुमच्या त्यामुळे
विचार का बसते.
हा तिला विचारते की आता आताच आली शाळेत ना, आम्ही गावातनं पण आताच आलो या, बाजार होता त्याच्यामुळे उशीर लागला.
शंभर पिशवी घेऊन निघाला बाबा.
निघाला.
मग त्यालाच मी म्हणलं ना पिशवी घेऊन निघ चल,
हाडे हाडे.
त्याला नाही जायचं.
उशीर होतोय ना, उशीर होतोय आता काय दुपारची वेळ आहे वय तेव्हा.
जातोय का हे बी?
मग काय संध्याकाळ झाली, थंडी वाजते.
ए एक आला.
हो का आला मांडीवर आहे का आला. मला माहित होतं ते हळूहळू मांडीवर येणार आहे बसून बसून.
ए आपल्या गप मोठे गप.
ए, बसल्या बसल्या खोड्या करतो वैर.
गप रे मोठे तू गप.
हा, बसल्या बसल्या खोड्या करतोय या.
पप्पाला भ्या वाटायला.
मग काय तर लागली ना भांडणं करायला.
होय रे, बसल्या बसल्या बे दाखवतो काय त्याला?
ऐ, राहू दे की.
हा, होय. बसल्या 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 बसल्या. ए पिल्या, आई धुळा नको तू घेऊ आता, सागरला घेऊ दे. हा हा, चला.
तो तो उचलतो ती गाडी.
भैया, हे बघितलं का काय आहे?
तो तो कसं करतोय पायाला.
ए, ए. टकवा पडतंय ना.
चला चला, व्हिडिओला करा एंड, चला निघा, बाय बाय.
चला बाय.